नमस्कार. प्रायव्हेट बँकांमध्ये जर तुमचे लाडक्या बहिणीचे जर खाते असेल तर तुम्हाला 2100 रुपयाचा जो हप्ता आहे, डिसेंबरचा सहावा हप्ता, तो कधी येणार? तर बघा, सगळ्यात आधी ज्या नॅशनलाइज बँका आहेत, राष्ट्रीयकृत बँका आहेत, त्यांच्या खात्यामध्ये, म्हणजे ज्या बहिणींचे खाते राष्ट्रीयकृत बँकांमध्ये आहे, सर्वात आधी त्यांना पैसे मिळणार. नंतर प्रायव्हेट बँका, जसं की HDFC bank आहे, ICI bank आहे, ॲक्सिस बँक आहे, नंतर आहे कोटक बँक, नंतर फेडरल बँक आहे, येस बँक आहे, IDBI bank आहे, इंडस बँक आहे. या प्रकारच्या ज्या प्रायव्हेट बँका आहेत, या प्रकारच्या प्रायव्हेट बँकांमध्ये दुसऱ्या नंबरवर या जातात. पहिल्या नंबरवर आहे राष्ट्रीयकृत बँका, दुसऱ्या नंबरवर आहेत प्रायव्हेट बँका आणि तिसऱ्या नंबरवर आहेत ज्या पतपेढ्या आहेत, ज्या अर्बन सोसायटी आहेत, ज्या कोऑपरेटिव्ह बँका आहेत, ज्या पतसंस्था आहेत, ज्या पतपेढ्या आहेत, अशा प्रकारच्या ज्या आहेत त्यांना सगळ्यात शेवटी त्या, म्हणजे ज्या बहिणीचे खाते अशा प्रकारच्या बँकांमध्ये त्यांना सगळ्यात शेवटी पैसे मिळणार आहेत. तर हे जाणून घ्या.